राम राम मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, कालच्या धरून भारतीय राजकारणामध्ये मोठा उलटफेर झालेला आपण बघतोय. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना शराब घोटाळ्यामध्ये ईडीने काल अटक केलेली आहे, काल 8 वाजता 8-8:30ला, आणि त्यावर अनेक प्रकारची उहापोह. आता त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये पण अपील केलं होतं आणि ते अपील त्यांनी ती याचिका परत घेतलेली आहे. त्यामुळे त्यांनी खालच्या कोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्या सगळ्या बातम्या तुम्ही बघत असाल मित्रांनो, पूर्ण मीडिया ह्या प्रकरणावर व्यापून राहिलेली आहे. आता हा सगळा उहापोह तुम्ही पाहतात, पण मला आपल्या पुढे एक नवीन विषय मांडायचा आहे की बरेच जण म्हणतात की आता केजरीवालांना अटक झाली तर त्याचा परिणाम भाजपाला लोकसभेच्या तोंडावर, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गंभीर परिणाम भोगावे लागतील. खरंच का असं होईल का मित्रांनो? केजरीवालांना जी काही अटक झालेली आहे त्याचा इम्पॅक्ट किंवा त्याचा साईड इफेक्ट भाजपाच्या पराभवात होईल किंवा भाजपाला काही प्रमाणात दणका बसेल असं काही वाटतं का मित्रांनो? ह्यावर थोडासा उहापोह आपल्याशी करायचा आहे मित्रांनो, याबरोबर मी आपल्याशी चर्चा करणार आहे. केजरीवालांना अटक कशा प्रकारे झाली, कशा प्रकारे त्यांनी 8, 9, 9, 10 ईडीचे समन्स फेटाळून लावले. आणि मी म्हणजे एक कसलेला राजकारणी आहे, माझ्या एक ब्युरोक्रॅट्समधून आलेला आहे, शिकलेला आहे, उच्च शिक्षित मुख्यमंत्री आहे आणि मला अटक करतात तर मी कट्टर इमानदार आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहे. त्यामध्ये मला पडायचं नाही मित्रांनो, त्याचा साईड इफेक्ट्स आपल्याला बघायचा आहे. आपण आता त्यांना अटक झाल्यानंतर अनेक अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आपण ऐकल्या असेल. तर जे भाजपकडून आहे ते त्यांनी ह्या अटकेचं समर्थन केलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचा गैरवापर करून प्रचंड माया जमवलेली आहे किंवा शराब घोटाळ्यामध्ये प्रचंड माया गोळा केलेली आहे, पैसा गोळा केलेला आहे आणि त्यामुळे त्यांना अटक ही होणं गरजेचंच आहे असं भाजपाचे समर्थक सांगतात. परंतु भाजपच्या विरुद्ध असणारे जे लोक फार म्हणजे संजय राऊत पासून तर सगळेच या गोष्टीचा भाजपाला ह्या लोकसभेच्या 2024 निवडणुकीमध्ये जबरदस्त दणका बसणार आहे आणि यातून भाजपाचा पराभव होणार आहे असं एक सांगण्याचा प्रयत्न ते सातत्याने वेगवेगळ्या बाईटमधून आपल्याला ऐकायला मिळत असेल. आता खरंच भाजपाला त्याचा तोटा होईल की फायदा होईल हा विचार करायला हवा मित्रांनो. आता आपण विचार केला तर केजरीवालची ताकद किती, कारण इंडिया आघाडीमध्ये जे काय 25-26 पक्ष आहेत त्यांची प्रत्येक आपल्या आपल्या पॉकेटमध्ये ताकद आहे थोडी, ते सर्व प्रादेशिक पक्ष आहेत. परंतु केजरीवाल पक्ष आता राष्ट्रीय पक्ष झालेला आहे, 2 राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे आणि ह्या राज्याचं गणित जर आपण बघितलं तर ती खरी मेघ दिसती, कारण भाजपाचे जे रणनीतिकार आहे किंवा जे काही उच्च लेवल पदस्थ नेते आहे त्यांनी हा विचार केला नसेल का, ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर केजरीवालांना अटक झाली तर त्याचा वाईट परिणाम आपल्या लोकसभेच्या जे काही 400 मिशन आहे किंवा 370 भाजपचं मिशन आहे ते पूर्ण करण्यात अडथळा येईल, असा विचार तर नक्कीच भाजपाच्या धोरणींनी केला असेल, बरोबर आहे का नाही? म्हणजे लोकसभेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर केजरीवाल सरकार जो मुख्यमंत्री आहे दिल्लीचा आणि प्रचंड प्रमाणात सोशल मीडियामध्ये त्यांचे कार्यकर्ते होणार, त्यांचे पक्षाचे नेते होणार सक्रिय असतात, ते सातत्याने मोदी सरकारवर, मोदी साहेबांवर तुटून पडतात किंवा त्यांना प्रचंड घाबरलेले म्हणून सांगतात. केजरीवाल हा भारतातील आज एकमेव मोदींना टक्कर देणारा नेता आहे, असं जे काही प्रशिक्षण त्यांनी त्यांची प्रतिमा उभी केली होती त्या सगळ्या प्रतिमेला तोड द्यायचा असेल तर काय केलं पाहिजे हा विचार भाजपने नक्कीच केला असेल. भाजपच्या रणनीतिकारांनी, मोदी शाह किंवा त्यांचे काय जे वेगवेगळे स्ट्रॅटर्जी ठरवणारे लोक आहे त्यांनी ह्या गोष्टीवर नक्कीच विचार केला असेल आणि नंतरच केजरीवालांना अटक केली असेल. आता या सगळ्या गोष्टीचा विचार केला मित्रांनो तर केजरीवालांची ताकद दिल्ली आणि पंजाब हे दोन राज्य त्यांच्याकडे आहे, कारण दोन्ही ठिकाणी प्रचंड बहुमताने त्यांची विधानसभेमध्ये सत्ता आलेली आहे. दिल्लीमध्ये तर 70 पैकी 62 आमदार त्यांचे आहे आणि आत्ता मागच्या 1-2 वर्षापूर्वी पंजाबमध्ये जी काही निवडणूक झाली विधानसभेची त्यामध्ये सुद्धा प्रचंड बहुमत त्यांना मिळाले, 2 तृतीयांच्या पुढे त्यांना बहुमत मिळालेले. असं इतकं प्रचंड बहुमत त्यांना मिळालेलं असताना ईडी सारखी यंत्रणा केजरीवालला अटक करते याचा सगळा उहापोह भाजपाच्या नेत्यांनी निश्चितच केला असेल मित्रांनो. म्हणून मला वाटतं, कारण तसं जर पाहिलं तर दिल्लीमध्ये लोकसभेचे 7 खासदार आहेत, बरोबर आहे की नाही? आता ह्या सगळ्यामध्ये भाजपाची जी रणनीती आहे, कारण ती जे आलेले भाजपचे खासदार आहे म्हणजे 14 मध्ये आणि 19 मध्ये पण यांना प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, प्रचंड मतं मिळालेली आहे, जवळजवळ 55-50-55% आसपास हे खासदार टक्केवारी निवडून आलेले आहे. म्हणून तो सुद्धा विचार केला असेल भाजपने, कारण भाजप दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी म्हणजे केजरीवालचा पक्ष आणि काँग्रेस यांची आघाडी झालेली आहे, दोघांनी मिळून त्या एक जण 4 आणि एक जण 3 लोकसभेचे तिकीट वाटून घेऊन लोकसभा लढवणार आहे. मग या सगळ्याचा इम्पॅक्ट आपल्या जे काही खासदार निवडून आलेले त्यावर त्यांनी निर्णय घेतला असेल का नाही, तर याच्यातूनच त्यांनी माझ्या मते 7 पैकी 6 जणांचे तिकीट कट केलेले आहे, नवीन उमेदवार तिथं दिलेले, ती पण त्यांनी रणनीती आखलेली आहे केजरीवालांना अटक करायच्या अगोदर. म्हणजे दिल्लीमध्ये तरी त्यांच्यामध्ये सेफ पॉईंट ते खेळलेले आहे, कारण भाजप त्यांनी जे काही सर्वे केलेला अंतर्गत त्याच्यामध्ये त्यांचे जे काही 7 पैकी 6 जणांना अडचणी होत्या त्यांनी तिथले तिकीट बदलून नवीन उमेदवार घोषित केलेले आहे. आणि त्यांना माहिती आहे भाजपच्या लोकांनी हा विचार केलेलाच आहे, कारण 55च्या आसपास टक्केवारीने साथी खासदार निवडून आलेले, जरी ह्या दोघांची टक्केवारी एक झाली तरी ती 40-45च्या पुढं जात नाही, म्हणून कदाचित त्यांनी केजरीवालांना हात टाकण्याचा प्रयत्न केला असेल किंवा त्यांना अटक घडून आणली असेल. त्यानंतर पंजाबमध्ये जर घेतलं तर पंजाबमध्ये भाजपाची काही पॉवर नाही किंवा शक्ती नाही. जी काय 2-3 सीटं त्यांना मिळतात ते पण ते अकाली दलाच्या त्यांच्या याच्यामुळे आघाडीमुळे ते मिळत होते. आता ते एकच खासदार त्यांचा आहे पंजाबमध्ये, माझ्या मते अनुपम खेरच्या पत्नी तिथं त्या आहे खासदार. आता त्यांचं तिकीट कट होतं काय अजून काय ते डिक्लेअर झालेलं नाही, परंतु पंजाबमध्ये भाजपची शक्ती यथातथाच आहे. त्यामुळे त्यांनी तो विचार केला असेल जे काय 11-12 खासदार आहे याचे पंजाबचे, तिथून आपल्याला कमीत कमी 1-2 खासदार मिळाले तरी लय होईल. त्यामुळे दोन्ही राज्यामध्ये दिल्लीमध्ये तर भाजप स्ट्रॉंग आहे, तिथले 7ही सीटे भाजपचे निवडून येऊ शकतात जरी काँग्रेस आणि आप एकत्र झाले तरी. आणि पंजाबमध्ये भाजपची तर शक्तीच नाही. हे दोन राज्य सोडलं तर केजरीवालांना दुसऱ्या राज्यांमध्ये किंवा दुसऱ्या प्रदेशामध्ये काही त्यांच्या ते मतावर प्रभाव पाडू शकतील असं काहीच नाही. त्यामुळं कदाचित हा सगळा विचार करून हा रणनीतीचा वापर करून केजरीवालांना अटक करण्यात आली असेल. कारण एक प्रशिक्षण एक हे पण त्यांना समाजापुढे ठेवायचं होतं की मोदी साहेब जे सातत्याने म्हणतात की भ्रष्टाचार, जो कोणी भ्रष्टाचार करेल त्याला त्याची सजा मिळायलाच पाहिजे, म्हणून सातत्याने आपल्या ज्या मुद्दे भाषणातले मोदी साहेब स्वतः सांगतात की भाजपचं धोरण हे भ्रष्टाचाराचं झिरो टॉलरन्सवर चालतं. म्हणजे कोणताही किती मोठा नेता असो, कोणी किती काही असो, त्याने जर भ्रष्टाचार केला असेल तर त्याला त्याची सजा मिळालीच पाहिजे. ही जे काय त्यांचं धोरण आहे, मग ह्या धोरणाच्या अंतर्गतच ते ठासपणे सांगू शकतात की आम्ही लोकसभेची निवडणूक तोंडावर असताना सुद्धा केजरीवालांना अटक केली, म्हणजे त्या यंत्रणेने अटक केली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सगळा विचार केला असणार आहे. जरी बाकीचे लोक सांगत असले, संजय राऊत म्हणा किंवा उबाठाचे नेते म्हणा किंवा राष्ट्रवादीचे पवार साहेब पण म्हटले की त्यांना ह्या अटकेचे मोठा परिणाम भोगावा लागेल, पण मला नाही वाटत मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीचा भाजपाच्या निवडणुकीवर किंवा त्यांच्या रणनीतीवर काही फरक पडेल. कारण ही पूर्ण रणनीती आखूनच त्यांनी केजरीवालांना अटक केली असणार आहे. त्याशिवाय ईडीचे कार्यकर्ते म्हणा, ईडीचे अधिकारी म्हणा किंवा इतर कोणी केजरीवालांवर हात टाकू शकले नसते. कारण आता अटक करायची असती तर 10-10 समन्स वाट पाहायला लागच लागली नसती. परंतु एक याच्यातून एक असं झालं की केजरीवाल मुख्यमंत्री आहे, त्यांनी काय राजीनामा दिला नाही. पहिला मुख्यमंत्री आहे का जो सत्तेवर असताना अटक झालेली एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये, आणि हा संदेश इतर सगळ्या पक्षांना, विरोधी पक्षांना त्यांनी दिलेला आहे की आम्ही लोकसभेची निवडणूक असो किंवा कोणती निवडणूक असो, याला न घाबरता, कोणत्याही याला न हे करता तुम्ही जर भ्रष्टाचार केला असेल तर यंत्रणा त्यांची काम करणारच आहे, कारण यंत्रणांना आम्ही खुली छूट दिलेली आहे. या सगळे ते ठासून आपल्या सभेमध्ये सांगू शकतात. जसं केजरीवालचे आज त्यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा विरोधी पक्षांचे नेते म्हणा जे भाजपवर तुटून पडलेले, तसेच भाजपाचे पण अनेक IT sale म्हणा किंवा का वेगवेगळ्या राज्यातले मोठे मोठे नेते म्हणा ते तुटून पडणारे केजरीवाल म्हणा काय विरोधी पक्षांवर की आम्ही भ्रष्टाचाराला थारा देणार नाही. त्यामुळे ही जी काही सगळ्या गोष्टी उभ्या राहिलेल्या आहेत पूर्ण रणनीती करूनच केजरीवालांना अटक झालेली असे मला तरी वाटतं मित्रांनो. या विरोधी पक्षाने किती आरडाओरडा केला की भाजपाला याचे परिणाम भोगावे लागत असेल, भोगावे लागतील, परंतु काही परिणाम त्याच्यावर होणार नाही. आणि मोदी साहेबांचं जे काही टार्गेट आहे 370 भाजपा आणि 400+ इंडिया आघाडी याकडे त्यांनी दमदारपणे पाऊल उचललेले आहे. म्हणून जरी आज केजरीवालांना अटक झाली, आज ते कोर्टात जातील, काय होईल ते होईल पुढं, त्या यंत्रणा कामं करतील, परंतु त्यांनी जे काही ठरवलेलं आहे की झिरो टॉलरन्स भ्रष्टाचार विरोधी या रणनीतीवर काम करण्यास आम्ही खंबीर आहोत आणि आमचं नेतृत्व खंबीर आहे. खंबीर नेतृत्वामुळेच आम्ही मोठ्या मोठ्या नेत्यांवर भ्रष्टाचार केलेला असेल त्याला हात टाकू शकतो. असे अनेक प्रकरणं आता तिसऱ्या टर्ममध्ये मोदी साहेब काय काय करतील याची मोठी उत्सुकता लागलेली आहे. आणि त्यातली उत्सुकता म्हणजे जे काही काँग्रेसचे माता आणि पुत्र हे आज त्या जामिनावर बाहेर आहे, त्यांना पण याचे सगळे परिणाम भोगावे लागतात काय, कारण ते आत्ताच दणाणून घाबरून सुटलेले आहे. त्यांनी कालच एक प्रेस कॉन्फरन्स केली की आमचे पैसे आमचे खातेच सीज करून टाकलेले आहे इन्कम टॅक्सवाल्यांनी. जे काय असेल ते आता पुढच्या याच्यामध्ये कळेल आपल्याला काय होईल, परंतु आज एक केजरीवालांना दणका दिला आणि त्याचाही काही परिणाम भोगण्यास तयार आहोत असं मोदी सरकारने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे विरोधी पक्षाने जरी जे काही सांगितलं की आम्ही भाजपाला तोटा होईल तर काही तोटा होणार नाही असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंटद्वारे सांगू शकता. हा विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.